मंगरुळपीर पंचायत समितीत घरकुलाच्या हप्त्याचा अफरात फेर, एकाचा हप्ता दुसऱ्याच्या नावे. मंगरुळपीर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या चोरद येथील प्रधानमंत्री घरकुल लाभार्थी लक्ष्मी लक्ष्मण घुगे यांचा पंधरा हजार पहिला हप्ता भारतीय स्टेट बँक शाखा सेलू यांचे क्रम खाते क्रमांक बत्तीस छत्तीस सहासष्ट पंच्याऐंशी नऊशे छप्पन ऐवजी मंगरुळपीर खाते क्रमांक सदोतीस एकोणीस चौवेचाळीस एकतीस दोनशे चार देवानंद प्रकाश पाटील यांच्या खात्यावर जमा केले. घरकुल एकाचे पैसे एकाला, लाभार्थी चोरद येथील पैसे मात्र माळशेलू येथे. याबाबत महिलेने मुख्य कार्यकारी अधिकारी अर्पित चव्हाण व गट विकास अधिकारी, जिल्हा अधिकारी यांना न्यायाची तक्रार दिली. ह्यामध्ये सदर रक्कम मला आठ दिवसात परत न मिळाल्यास आमरण उपोषणाचा दिला इशारा. प्रतिनिधी अनंता घुगे.